राज ठाकरे यांच्या माध्यमातून वकील संघाचा प्रश्न सोडवू - दिलीप धोत्रे. तीन दिवसांपासून उपोषण सुरू, सरकारनं मागण्या मान्य कराव्यात, दिलीप धोत्रे यांच्या सरकारला सूचना. पंढरपूर इथं बार असोसिएशनचे सभासद ॲडव्होकेट प्रतापसिंह शेळके, ॲडव्होकेट शक्तिमान माने या दोघांनी वकील संरक्षण कायदा पारित व्हावा यासाठी आमरण उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणस्थळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी भेट देऊन सर्व वकील बांधवांशी चर्चा करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. यावेळी advocate Milind Thobade, advocate Sandeep Ranaware, advocate Rajesh Chougule इत्यादी उपस्थित होते. महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात वकिलांवर प्राणघातक हल्ल्याची मालिका सुरूच आहे. काही घटनांमध्ये वकील दाम्पत्यांचा खून झालेला असून अनेक वकिलांना गंभीर इजा झाली आहे. तरी गेल्या दहा वर्षापासून महाराष्ट्र शासन ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करण्यास टाळाटाळ करत आहे. याच निष्क्रियतेविरोधात पंढरपूर अधिवक्ता संघाच्या सदस्यांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. उपोषण करणाऱ्यांमध्ये ॲडव्होकेट प्रतापसिंह शेळके, ॲडव्होकेट शक्तिमान माने आणि इतर वकील संघ सहभागी झाले आहेत. यामध्ये ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट तात्काळ लागू करावा, वकिलांवरील हल्ल्यांची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, Bar Council of Maharashtra and गोवानं या प्रश्नावर सक्रिय पावलं उचलावीत. वकिलांवर होणाऱ्या हल्ल्यांमुळे संपूर्ण न्यायव्यवस्था धोक्यात आली आहे. या कायद्याच्या अभावामुळे वकिलांचं जीवन असुरक्षित झाले असून सरकार व प्रशासन केवळ आश्वासनांवर वेळ मारून नेत आहे. याबाबत जर यावर तातडीनं पावलं उचलली गेली नाहीत तर हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर उग्र रूप धारण करेल, असा इशारा पंढरपूर अधिवक्ता संघानं दिलाय. या मागणीला मनसेनं पाठिंबा दिल्यानं लवकरच वकील बांधवांचा प्रश्न मार्गी लागेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
वकील संरक्षण कायदा पारित व्हावा यासाठी पंढरपूर येथील ॲडव्होकेट प्रताप शेळके आणि ॲडव्होकेट शक्तिमान माने हे दोन विधिज्ञ या ठिकाणी आमरण उपोषणास बसलेले आहेत. वकील संरक्षण कायदा पारित होण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे आणि आमच्या संपूर्ण पक्षाचा या ठिकाणी मी पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक पाहता समाजातील वकील एक असा अंग आहे की जे कायमस्वरूपी सर्वसामान्य गोरगरीब दीनदलित सर्व लोकांना न्याय देण्याचं काम करत असतात आणि हे न्याय देण्याचं काम करत असताना ज्या लोकांनी अन्याय केलेला असतो त्यांच्या विरोधात जर निकाल गेला तर ते लोक रागाला जाऊन या ठिकाणी अनेक ठिकाणी वकिलावर हल्ले करण्याचे प्रयत्न या ठिकाणी झालेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी वकिलांना संरक्षण मिळणं, वकिलांसाठी संरक्षण कायदा पारित होणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळं मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारकडे अशी मागणी करतो की बाबा झारखंड असेल, बिहार असेल, उत्तराखंड असेल, कर्नाटक असेल, या वेगवेगळ्या राज्यामध्ये त्या ठिकाणी वकील संरक्षण कायदा पारित झालेला आहे, त्याची अंमलबजावणी झाली आहे. महाराष्ट्र तर पुरोगामी राज्य आहे. वास्तविक पाहता महाराष्ट्रामध्ये हा कायदा खूप अगोदर लागू होणे गरजेचं आहे. सर्व वकील मंडळींची गेले दहा ते बारा वर्षापासूनची हा वकील संरक्षण कायदा पारित होण्यासाठीची लढाई चालू आहे. परंतु आत्ताचं सरकार असू द्या किंवा याच्या अगोदरचं सरकार असू द्या, या दोन्ही सरकारने या ठिकाणी हा कायदा पारित केलेला नाही. त्यामुळं देरसही दुरुस्तही अजून वेळ गेलेली नाही, तरी महाराष्ट्र सरकारने ताबडतोब या सर्व वकील बांधवांची मागणी लक्षात घेऊन, या ठिकाणच्या उपोषणकर्त्यांची मागणी लक्षात घेऊन त्वरित या ठिकाणी आता अधिवेशन चालू आहे, विधिमंडळामध्ये हा विषय घेऊन वकील संरक्षण कायदा पारित करावा अशी मी या ठिकाणी तो सरकारला विनंती करतो. त्याचबरोबर यापुढे देखील महाराष्ट्र बार असोसिएशनचं वकील संघाचं ज्या ज्या ठिकाणी आंदोलन असेल त्या त्या सर्व आंदोलनामध्ये त्या त्या ठिकाणची महाराष्ट्र नवनिर्माण सेना, संपूर्ण महाराष्ट्रातील महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या ठिकाणी वकील संरक्षण कायदा पारित होण्यासाठी त्यांच्याबरोबर सहभागी असेल असं या ठिकाणी मी तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्राचा नेता म्हणून या ठिकाणी तुम्हाला वचन देतो.